सर, आज एक बी एस एन एल मार्फत एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली होती. काय कारण आहे का नवीन प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेल्याचं आहे आणि याचबरोबर पंचवीस वर्ष पूर्ण होणार आहे, तर काही नवीन लॉन्चिंग वगैरे होणार आहे की काय सांगा याबद्दल?
नमस्कार, मी यश पानेकर, प्रधान महाप्रबंधक बी एस एन एल नागपूर, नागपूर जिल्ह्याचा मुख्य आहे मी. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजारला बी एस एन एलची स्थापना झाली होती आणि आजच्या दिवशी बी एस एन एलला बरोबर पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे ही प्रेस कॉन्फरन्स विशेष करून आयोजित करण्यात आली होती. महत्त्वपूर्ण हे आहे की एक सरकारी कंपनी जी रेग्युलरली प्रायव्हेट ऑपरेटर सोबत कॉम्पिटिशन देऊन सुद्धा आपलं अस्तित्व टिकवून आहे, हे महत्त्वपूर्ण आहे आणि बी एस एन एलने हे करून दाखवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला हे स्वाभाविकपणे वाटलं की असं उदाहरण हे द्यायला पाहिजे. आज बी एस एन एलची रजत जयंती पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने मी बी एस एन एलच्या सर्व सन्माननीय ग्राहकांना आणि त्याचप्रकारे कर्मचाऱ्यांना पण शुभेच्छा देतो. येणाऱ्या या काळामध्ये, या गेल्या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये बी एस एन एलमध्ये फार आमूला आमूलाग्र बदल आलेले आहेत. कारण बी एस एन एल ज्याची छवी फक्त लँडलाईन आणि ब्रॉडबँड सर्व्हिस देणारा एक दूरसंचार ऑपरेटर म्हणून होतं, त्या बी एस एन एलने मोठ्या प्रमाणामध्ये mobile services, high speed internet services, lease line आणि आधुनिक ज्या काही दूरसंचार सेवा असतात त्या प्रदान करायला सुरुवात केलेली आहे. हे करताना बी एस एन एलला बऱ्याच अडचणी आल्या, कारण ही पूर्णपणे सरकारी कंपनी आहे, भारत सरकारच्या अंतर्गत येतं. भारत सरकारच्या योजनांप्रमाणे या कंपनीला आपलं काम करावं लागतं. विशेष करून वर्ष दोन हजार अकराच्या नंतर बी एस एन एलची जी आर्थिक परिस्थिती आहे ती काही पाहिजे तेवढी समाधानकारक नव्हती. पण वर्ष दोन हजार तेवीस मध्ये भारत सरकारने हा निर्णय घेतला की आपल्या देशाच्या दळणवळण यंत्रणेसाठी बी एस एन एल फार महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे बी एस एन एलला आर्थिक तोट्यातून बाहेर काढायलाच पाहिजे. म्हणून भारत सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये बी एस एन एलमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं, ज्या अंतर्गत सगळ्यात महत्त्वपूर्ण हे आहे की भारत सरकारने हा निर्णय घेतला की दूरसंचारमध्ये जे एक उपकरण लागतात, म्हणजे टावर असो, त्याच्या संबंधित इक्विपमेंट असो किंवा मोबाईल हँडसेट पण असो, हे भारतात निर्माण व्हायला पाहिजे, निर्मिती व्हायला पाहिजे. त्यामुळे आत्मनिर्भर भारत या योजनेअंतर्गत या सर्वांची निर्मिती सुरू झाली आणि आता बी एस एन एलमध्ये जेवढे नवीन इक्विपमेंट येतात फोर जी सेवेबद्दल, ते सर्वच्या सर्व मेक इन इंडिया आहे. सध्याच्या काळामध्ये बी एस एन एल ची फोर जी सेवा जी आहे ती देशभरामध्ये जवळजवळ सत्त्याण्णव हजार पेक्षा अधिक जागी कार्यान्वित झालेली आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जर मी बोलील तर तीनशे पंच्याण्णव जागी आपण ही सेवा कार्यान्वित केलेली आहे. यामध्ये विशेष करून आपण एकशे चोवीस ग्रामपंचायत असे निवडलेले आहेत, ज्यामध्ये पूर्वी कशाच प्रकारची कोणत्याच ऑपरेटरची कोणतीच दूरसंचार सेवा नव्हती.
आजच्या युगामध्ये आपण याचा विचारच करू शकत नाही की एखाद्या भागाचा मोबाईल किंवा कोणत्याही प्रकारच्या दूरसंचार सेवेव्यतिरिक्त त्याचा भागाचा विकास कसा होईल. या एकशे चोवीस पैकी एकशे अकरा गावांना आपण यापूर्वीच मोबाईल सेवा प्रदान केलेली पण आहे आणि राहिलेल्या तेरा गावांमध्ये पण आपण लवकरच प्रदान करणार आहात. यामध्ये महत्त्वपूर्ण हे आहे की एवढा विकास झाल्यानंतर सुद्धा हे गावं जर या विकासाच्या वेगेमध्ये जर वंचित राहिले, याचं कारण असं आहे की खूप दूरगामी गावं आहेत, तिथे पाहिजे तशी इलेक्ट्रिसिटी वीज उपलब्ध नाही आहे, जाण्यासाठी रस्ते नाही आहेत, पर्याप्त तिथे सुविधा नाही आहेत आणि दूरसंचार सेवा जी आहे जी आपण चोवीस तास एक्सपेक्ट करतो यामध्ये या सगळ्या गोष्टी पूरक आहेत. त्यामुळे या सेवेमध्ये अडचण येऊ नये म्हणून बी एस एन एल तर्फे सोलर पॅनल लावण्यात आलेले आहेत, वेगवेगळे सेन्सर्स लावण्यात आलेले आहेत, तिथले उपकरण चोरी जाऊ नये म्हणून खूप प्रकारचे सिक्युरिटी इक्विपमेंट पण तिथे लावण्यात आलेले आहेत. आणि या प्रकारे या मुख्यतः करून असं होतं की एक डिजिटल डिवाइड नाव नावाचा कन्सेप्ट आहे. त्याला असं म्हणण्याचा अर्थ हे आहे की शहरी भागामध्ये ज्या प्रकारच्या दूरसंचार सेवा उपलब्ध असतात त्याच गुणवत्तेच्या दूरसंचार सेवा ह्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा असायला पाहिजेत. याला कमी करण्यामध्ये बी एस एन एलचं फार महत्त्वपूर्ण योगदान आहे. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या देशामध्ये ज्या काही स्ट्रॅटेजिक लोकेशन्स आहेत तिथे फक्त बी एस एन एलला सेवा देण्यात देण्याचा अधिकार आहे. जसं जम्मू काश्मीर किंवा नॉर्थ ईस्ट किंवा अंदमान निकोबार किंवा लक्षद्वीप या भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने फार महत्त्वपूर्ण आहेत. त्याचप्रमाणे पूर्ण आर्म्ड फोर्सेस जे आहेत, एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी यांना सर्व्हिसेस फक्त बी एस एन एलच देतं. पूर्ण स्टेट बँकेला बी एस एन एल सर्व्हिस देते. तर या प्रकारे बी एस एन एलचं आपल्या राष्ट्राच्या पूर्ण संपूर्ण विकासासाठी आणि विशेष करून सुरक्षेसाठी बी एस एन एलचं ग्रोथ होणे, विकास होणे, अस्तित्व राहणे हे फार महत्त्वपूर्ण.
सर, पाहण्यात येत आहे बँकिंग सेक्टरमध्ये सायबर फ्रॉड भरपूर वाढत चाललेला आहे. अशा वेळेस बी एस एन एल मार्फत काय उपाययोजना करण्यात येणार आहे ग्राहकांसाठी, काय सांगा?
हे बघा, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की तसं हे सायबर फ्रॉड याला रेग्युलेट किंवा कंट्रोल करणं हे खूप अवघड काम आहे. कारण आपल्या देशामध्ये जेवढा विकास लिगल साईडला होतो तेवढा विकास इलिगल साईडला पण होतो. पण बी एस एन एल हे सरळ डी ओ टी म्हणजे दूरसंचार विभागाशी जोडलेलं आहे आणि दूरसंचार विभागाने खूप नवीन नवीन योजना सुरू केलेल्या आहेत. जसं उदाहरण, आपल्याला एखादा कॉल येत असेल, तो मलिशियस किंवा फ्रॉड कॉल असेल तर त्याच्या सूचना पहिलेपासून येतात. सस्पेक्टेड कॉल म्हणून असं आपल्याला पहिल्यांदाच त्याची सूचना देण्यात येते. हे प्रत्येक कॉलबद्दल होऊ शकत नाही, पण बऱ्याच कॉलबद्दल अशी आपल्याला सूचना देण्यात येते. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा जर मोबाईल हँडसेट हरवला तर तो मोबाईल हँडसेट हरवल्यावर सुद्धा तो व्यक्ती स्वतःच लॉक करू शकतो.
अशा योजना आहेत. त्याच्यासाठी एका वेबसाईटवर जाऊन आपल्याला रजिस्टर करावं लागतं, कारण आपल्याला माहीत आहे की बरेचसे फ्रॉड जे आहेत ते आपल्या मोबाईलशी संदर्भित असतात. आपल्या सिम कार्डचा गैरवापर करून किंवा आपल्याला रिमोटली आपल्यावर प्रेशर टाकून आपल्याला जे डिजिटल अरेस्ट वगैरे म्हणतात, तर खरं म्हणजे हे काही होण्याच्या पूर्वीच जर आपल्याला एक सूचना आली तर ती जास्त महत्त्वपूर्ण असते. तर दूरसंचार विभाग म्हणजे जे सरळ सरळ भारत सरकारचं एक विभाग आहे, त्या ज्या काही योजना राबवतात ते सर्वात पहिले बी एस एन एल मध्ये राबवतात या दृष्टीने. आणि दुसरं म्हणजे मी जसं सांगितलं, बी एस एन एल मध्ये जेवढे उपकरण आहेत ते मेक इन इंडिया आहे, त्यामुळे बी एस एन एलचे इक्विपमेंट हे दुसऱ्या ऑपरेटर किंवा दुसऱ्या एजन्सीद्वारे ट्रॅप करणे हे फार कठीण आहे. तिसरं म्हणजे आमच्याकडे ज्या पॉलिसीज आहेत, जसं मी नागपूर जिल्ह्याचा प्रमुख आहे, मला पण समजा पोलीस अधिकारी किंवा दुसरे कोणी विचारतील की साहेब या नंबरची डिटेल द्या किंवा हे आहे, मी ते करू शकत नाही, कारण आमच्याकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये केवळ एकच नोडल ऑफिसर असतो जो पुण्यामध्ये आहे आणि त्यालाच हे अधिकार आहे. तर त्यामुळे बी एस एन एल मधून कोणती माहिती काढणं हे खूप अवघड आहे.
आहे ग्राहकांना ग्राहकांसाठी काय आहे?
कोणाला? हे बघ, ग्राहकांसाठी वेळोवेळी सुविधा येत असतात. आता मागच्या पंधरा दिवसामध्ये जी एक महत्त्वपूर्ण योजना जी देण्यात आली होती ग्राहकांना, त्यामध्ये असं होतं की मोबाईलचं जे सिम आहे ते फ्री देण्यात आलं आणि त्यानंतर फक्त एक रुपयाचा रिचार्ज, फक्त एक रुपयाचा रिचार्ज करून आपण एक महिना ती सुविधा घेऊ शकतो. त्याला फ्रीडम प्लान असं म्हणतो आपण. तो पंधरा सप्टेंबर पर्यंत होता. त्या अंतर्गत ग्राहकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये बी एस एन एल सेवेचा लाभ घेतलेला आहे. आणि ह्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ह्या काळ दरकाळी येतच राहतात. जसं आता अपेक्षा आहे की दिवाळीच्या वेळेस पण काही योजना येतील, नऊ वर्षाच्या वेळेस पण काही योजना येतील. भारतामध्ये सध्या जे ग्राहकांचं प्रमाण आहे, ग्राहक कोणती नवी सर्व्हिस तर घेतात, पण ग्राहक खूप अनडिसाइडेड आहेत. आज याची सर्व्हिस, उद्या त्याची सर्व्हिस, परवा त्याची सर्व्हिस. म्हणण्याचा अर्थ आहे की ग्राहकाला नवीन सर्व्हिस दिल्यावर त्याला रिटर्न करणं पण फार कठीण आहे. तर त्यामुळे आपण नवीन कनेक्शन किती देतो हे तर महत्त्वपूर्ण आहे, पण त्याच्या बदल्यामध्ये आपले किती कनेक्शन निघून जातात हे बघणं पण फार महत्त्वपूर्ण आहे. हे सर्वस्वी ऑपरेटरच्या हातात नसतं, ग्राहकाच्या स्वतःच्या वागण्यावर पण डिपेंड असतं. जसं उदाहरण बी एस एन एलने म्हटलं की बा एक रुपयामध्ये एक महिना फ्री, तर लोक एक महिना फ्री सर्व्हिस घेतील, पण एक महिन्यानंतर बी एस एन एलचा सिम कंटिन्यू करतील का, यावर आम्हाला खूप भर द्यावा लागतो.